विधायक कामांमुळेच सर्वांगीण विकास होतो आणि मी त्याला जास्त महत्त्व देतो. पत्रकार विजय गायकवाड. भिवंडी तालुक्यातील ग्रामीण भागातील जनतेच्या विकासासाठी झिडके अंबाडी हा नवीन प्रस्तावित ग्रामीण तालुका गेल्या पं पस्तीस वर्षांपासून प्रलंबित आहे. या ग्रामीण भागातील जनतेच्या मागणीला आता कोणी रोखणार नाही, कारण शासनाला सुद्धा या बाबतीत चांगलीच कल्पना आहे. म्हणून शासनाने झिडके अंबाडी या ग्रामीण तालुक्याची निर्मिती होण्यासाठीच सन एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या कालावधीत तत्कालीन महसूल कोकण आयुक्त जी बी पिंगुळकर यांची नियुक्ती करून तालुका निर्मितीसाठी प्रस्ताव तयार करण्यास सांगितलं व तो पिंगुळकर समिती अहवाल म्हणून भिवंडी ग्रामीण भागातील जनतेला माहीत आहे. या अहवालाची अंमलबजावणी होण्यासाठीच माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ भिवंडी तालुका यांच्या पुढाकारातून तालुक्याची मागणी करण्यासाठी ग्रामीण भागातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील तसेच सर्व पक्षीय कार्यकर्ते यांची महाविचार सभा रेणुका विद्यालय झिडके येथे रविवार दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या महास सहसची सहविचार सभेच्या अध्यक्षीय भाषणात आपले विचार व्यक्त करताना पत्रकार विजय गायकवाड यांनी विविध विषयांवर आपलं मनोगत सादर करून उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं. या सहविचार सभेसाठी निमंत्रित प्रमुख मार्गदर्शक म्हणून सेवानिवृत्त तहसीलदार सुल पाटील उपस्थित राहून त्यांनी अत्यंत सविस्तर अशी प्रशासकीय माहिती सदर सभेत उपस्थित नागरिकांना देऊन झिडके अंबाडी या नवीन ग्रामीण तालुक्याच्या दृष्टिकोनातून आवश्यक अशी माहिती सादर करून या कामी सर्वतोपरी योग्य असे मार्गदर्शन व योगदान देण्याचं यावेळेस जाहीर केलं. या सहविचार सभेत उपस्थितांपैकी नितीन पाटील, अशोक लाटे, आत्माराम पाटील, मिलिंद भोईर आदींनी आपली मनोगत व्यक्त केली. तसेच सभामंचावरील मान्यवर Sanjay Patil, Namdev Patil, C S Patil, R G Patil, Sudam Patil, comrade Ramesh Jadhav, Chandrakant Bhoir, K D Patil Zidke यांनी आपलं बहुमोल विचार उपस्थितांसमोर ठेवून नवीन ग्रामीण तालुक्यासाठी हवे ते सहकार्य देण्याची तयारी दर्शवली. सदर कार्यक्रमात सर्व उपस्थितांना चहापान व्यवस्था सामाजिक कार्यकर्ते विलास श्रीरंग पाटील झिडके यांच्याकडून करण्यात आली. सदर सभा अत्यंत सुव्यवस्थित पार पडली. माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाचे पदाधिकारी विजय गायकवाड, शांताराम पाटील, नवसू पाटील, शामराव भोईर, डी बी पाटील, दशरथ पाटील, आत्माराम पाटील, प्रकाश पाटील, बबन तनपुरे, संभाजी पाटील, किशोर पाटील आदींनी विशेष मेहनत घेतली. त्यामुळेच या सहविचार सभेसाठी सुमारे जवळपास शंभर प्रतिनिधी स्वरूपात ग्रामीण भागातून नागरिक उपस्थित होते. सदर सभेचे प्रास्ताविक शामराव भोईर व सूत्रसंचालन सामाजिक कार्यकर्ते प्रदीप जाधव आणि आभार प्रदर्शन शामराव भोईर यांनी केलं. अशा प्रकारे अत्यंत उत्साहपूर्ण व मुद्देसूद विषयांवर सविस्तर चर्चा करून सभेची सांगता झाली. Bureau report, Gavkari today news, Ambadi.